Pant Tatyasaheb Kothe Memorial Hospital and Research Centre तसेच Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre तर्फे दरवर्षी आम्ही अल्प संपन्न बांधवांसाठी येथे मोफत ब्लँकेट वाटपाचा उपक्रम घेत असतो. यंदा वर्षी आपण सिद्धेश्वर मंदिर येथे आपण हा असा उपक्रम राबवत आहोत आणि यातून एकच आमची भावना आहे की आपण घरात राहतो, या थंडीच्या सीझनमध्ये त्यांना जी म्हणजे उबदार आधार आमच्यातर्फे देण्याची आम्ही एक प्रयत्न करतोय आणि छोटंसं प्रयत्न करतोय. त्यासाठी ट्रस्टच्या मार्फत इथं उपस्थित सर्व ट्रस्टचे सदस्य व कोठे परिवारावरती प्रेम करणारे आणि कोठे परिवाराचे सदस्य यांचं मी डॉक्टर स्वर्गीय विष्णुपंत कोठे मेमोरियल हॉस्पिटलतर्फे आभार व्यक्त करतो.